राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे हे दिनांक 9 ऑगस्ट रोजी सोलापूरच्या दौऱ्यावर आले होते. सोलापूरच्या शिवाजी चौकात नियमितपणे होणाऱ्या वाहतूक कोंडीचा खुद्द पालकमंत्री गोरे यांनाच फटका बसला. तब्बल 15 मिनिटे गोरे हे वाहतूक कोंडीत अडकले होते. विशेष म्हणजे सोलापूरच्या वाहतूक विभागाचा एकही कर्मचारी चौकात हजर नव्हता. त्यामुळे झालेली वाहतूक कोंडी पाहत बसण्यापलीकडे गोरे यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. शेवटी जयकुमार गोरेंच्या ताफ्यातील एका पोलीस कर्मचाऱ्याने पळत येऊन वाहतूक सुरळीत केली. त्यानंतर समोरील 3 ST बस पुढे गेल्यानंतर गोरेंची वाहतूक कोंडीतून सुटका झाली. पण नियमितपणे वाहतूक कोंडी होणाऱ्या शिवाजी चौकात पालकमंत्र्यांच्या दौऱ्यावेळी एकही वाहतूक पोलीस उपस्थित नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या ताफ्याने दुपारी 3 वाजून 50 मिनिटांच्या सुमारास सोलापूरच्या संभाजीराजे चौकातून शहरात एंट्री केली. पण पुढे शिवाजी चौकात पोहोचण्यापूर्वीच त्यांना वाहतूक कोंडीला तोंड द्यावे लागले. त्यांचा ताफा हळूहळू पुढे सरकत होता. गोरे यांच्या ताफ्यातील पोलिसांची एक पायलट व्हॅन पुढे निघून गेली, पण बस स्थानकातून आलेल्या ST बसमुळे पालकमंत्र्यांची गाडी वाहतूक कोंडीत सापडली. मंत्री जयकुमार गोरे यांच्या गाडीच्या पुढे एक आणि शिवाजी चौकात 2 अशा 3 ST बस मंत्र्यांच्या ताफ्याच्या पुढे होत्या. बस स्थानकातून बाहेर आलेल्या STच्या मागे दुसरी एक बस होती. त्यामुळे गोरे यांच्या गाड्यांचा ताफा पुढे जाऊ शकत नव्हता. 3 ST बसेसमुळे पालकमंत्र्यांची गाडी पुढे जाऊ शकत नव्हती. तसेच मागूनही नियमितपणे वाहने येत होती. त्यामुळे गोरे यांची गाडी कोंडीत सापडली होती. पुढील 3 ST बसेसमुळे शिवाजी चौकात प्रचंड कोंडी झाली होती. मात्र कोंडी फोडण्यासाठी सोलापूरच्या वाहतूक शाखेचा एकही कर्मचारी जागेवर हजर नव्हता. त्यामुळे पालकमंत्र्यांना हताशपणे गाडीत बसून राहण्याशिवाय गत्यंतर नव्हते. ते गाडीत बसून होते.